नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत दोन वेगवेगळ्या साईजचे आणि वेगवेगळ्या पद्धतीने pouch चे प्रकार. म्हणजे दोन्ही पद्धती सोप्याच आहे, फक्त साईजमध्ये थोडा फरक आहे आणि शिवण्यामध्ये पण पद्धत वेगवेगळी आहे. तर एक आहे पंधरा बाय पंधरा इंचाचा एकच चौकोनी पीस आणि दुसरा आहे बारा बाय बारा इंचाचा दोन म्हणजे एकच चौकोनी पीस. आणि एका एकाच चौकोनी पीसापासून आपण खूप सुंदर असे pouch चे प्रकार बघणार आहोत. दोन तुम्हाला जिची पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही शिवू शकता आणि दोन्ही पण पद्धती अगदी वेगळ्या आणि साध्या आणि सोप्या पद्धती आहे. तर नक्कीच तुमच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे तो युजफुल ठरणार आहे. तुम्ही अशा पद्धतीचे पाउचेस मुलांसाठी बनवू शकता, शाळेतील मुलांसाठी पेन्सिल pouch म्हणून, त्याचबरोबर विक्रीसाठी बनवू शकता आणि गिफ्ट म्हणून पण देण्यासाठी बनवू शकता. तर चला जास्त वेळ न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर आयडिया नंबर वनसाठी बघा, मी अस्तरसाठी एक कपडा टाकून घेतलेला आहे. मध्ये गोणी कट करून घेतलेली आहे. आता गोणीची लांबी आहे पंधरा इंच आणि रुंदी पण आहे पंधराच इंच, म्हणजे पंधरा बाय पंधरा इंचाचा एकच चौकोनी पीस आहे हा. आणि याच्यावरतून पण आपल्याला मेन फॅब्रिक ठेवून घ्यायचं आहे. साडीचाच कपडा घेतलेला आहे मी. आता क्विल्टिंग करून घ्यायची, पण त्या अगोदर आपण इकडं कडेकडेला चारही ठिकाणी टाचणी लावून घेऊ, म्हणजे आपल्याला क्विल्ट करताना बरं पडेल. आणि गोणीपेक्षा मी मेन फॅब्रिक आणि अस्तर आहे तो दोन्ही पण वाढवच घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला क्विल्ट करायला सोपं जातं. आणि क्विल्टिंग करताना मैत्रिणींनो मी शक्यतो पाच नंबरची शिलाई देत असते. तुम्ही पण अगोदर शिलाई सेट करून घ्या पाच नंबरची आणि मगच यावरती तिरप्या तिरप्या टिपा आहेत त्या देऊन घ्यायच्या आहेत आणि मध्ये मध्ये येणारी टाचणी पण काढून टाकायची. आणि फक्त एवढं एकच चौकोनी पीस लागणार आहे पहिल्या आयडियासाठी पण आणि दुसऱ्या आयडियासाठी पण. एकच चौकोनी पीसापासून आपण खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने हे pouch चे प्रकार आहेत ते बघत आहोत. तर क्विल्टिंग करून झाल्यानंतर आता गोणीपेक्षा जेवढा वाढव फॅब्रिक आहे तो आपण कट करून घेऊया आणि त्यानंतर पुन्हा चारही बाजूनी स्टिचिंग आहे ती कंप्लीट करून घेऊया या पद्धतीने. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो क्विल्टिंग करून झाल्याच्या नंतर आपला हा जो पार्ट आहे तो दिसत आहे. आता यानंतर आपल्याला बघा पंधराच इंचाची झीप लागणार आहे. तर बरोबर मी इथे पंधरा इंचाची झीप घेतलेली आहे आणि झीपमध्ये मी ऑलरेडीच रनर पण वाहून घेतलेला आहे. आता झीपवाली साईड बघा मी अशा पद्धतीने ठेवून घेतलेली आहे आणि यावरतीच स्टिच करून घ्यायची. थोडीशी अगदी अर्धा इंच झीप वाढव आहे. तुम्ही रनर नंतर वाहलं असतं तरी पण चाललं असतं. तर झीप स्टिच करताना शक्यतो सिंगल फूट वापरलं तर असा जो गॅप आहे ना तो येत नाही कापडामध्ये आणि एवढा जो वाढव झाला आहे तो कट करून घेत आहे मी आणि यावरती पुन्हा आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर ज्या कोणत्या ताईंकडे साधी शिलाई मशीन असेल तर त्यांनी मला प्लीज कमेंट करून सांगा की तुम्ही सिंगल फूट वापरता का झीप लावताना, कारण की मी अजूनपर्यंत वापरलेलं नाही, त्यामुळे जेव्हा आणेल तेव्हा तुम्हाला सांगेल पण मी. आता दुसऱ्या साईडने हा झीपचा दुसरा पार्ट आहे तो स्टिच करताना बघा इकडनं मी अगोदर आहे ना टाचणी लावून घेत आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला झीपचा दुसरा भाग आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे इकडच्या साईडने पण. सिंगल फूट असले ना तर थोडासा गॅप येत नाही आपलं, म्हणजे झीप लावताना बघा ही जो कपडा वाढव झालेला आहे ना तो येत नाही. आता ह्या स्टेजला एक्स्ट्राचा जो कपडा आहे ना तो मी इथे कट करते.
म्हणजे जास्तीचा पार्ट बाहेर राहिलाय तो मी कट केलाय. आता तुम्ही पूर्ण रनर बाहेर काढून पण इकडच्या साईडने दाबटीप देऊन घेऊ शकता, किंवा मग इकडनं आपण जी थोडीशी अर्धा इंच वाढव झीप ठेवलेली आहे ना, तर इकडनं आपल्याला एक टाचणी लावून घ्यायची आणि जे रनर आहे ते पूर्ण बाहेर काढून घ्यायचं. ठीक आहे, या पद्धतीने. म्हणजे टाचणी लावल्यामुळे रनर बाहेर पण निघणार नाही आणि आपल्याला डबल वावायचं ताण पण होणार नाही. आणि सिम्पली आता आपण इकडच्या साईडने पण दाबटीप देऊन घेऊ अशा पद्धतीने. तर बघा, रनर पूर्णपणे बाहेर न काढताही आपण झीपवरती दाबटीप देऊ शकतो. फक्त थोडीशी झीप वाढव घ्यायची, म्हणजे जे रनर आहे ना ते आपलं मागे ओढून घेता येतं टाचणी लावून. ठीक आहे, या पद्धतीने. आता पुन्हा यावरती मी डबल आहे ती दाब शिलाई देऊन घेत आहे. ठीक आहे, आपण इकडच्या झीपवरती दाबटीप देऊन घेतलेली आहे. आता हे जे मागे ओढलेलं रनर आहे ना ते आता आपल्याला या स्टेजला पुढे ओढून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि जी लावलेली टाचणी होती ना ती पण मी काढून टाकते. म्हणजे फक्त अर्धाच इंच आपण झीप वाढव घेतली होती, तर त्यामुळे आपल्याला रनर डबल बाहेर काढून वावण्याची गरज नाही पडली. आता यानंतर आपल्याला इकडनं एक्स्ट्राची जी झीप आहे ना ती कट करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला हा जो झिपचा पार्ट आहे तो बरोबर सेंटरला पकडायचा आणि इथे एक सेंटरला कट देऊन घ्यायचा. म्हणजे सेंटर मार्क करून घेतलेला आहे मी, इथे खडूने पण मार्क करून घेत आहे. आता जिथे आपण सेंटरला मार्क केलेला आहे ना तिथे आपल्याला एक हँडल आहे ते लावून घ्यायचं आहे. तर इथे मी विदाऊट मेजरमेंटचाच कपडा घेतलेला आहे, तरी तुम्ही आठ बाय तीन इंचाचा कपडा घ्या आणि याचं सिंपल आपल्याला एक नाडी आहे, हँडल आहे ना ते स्टिच करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर दोन्ही साईडनं दोन लावण्यासाठी इथे मी आठ इंच घेतलं आहे, म्हणजे चार चार इंचाचंच लागणार आहे आपल्याला. बघा, दोन भागामध्ये डिवाइड केलं आणि चार इंचाचा एक पार्ट आहे तो रेडी झाला आहे. आता अशा पद्धतीने हा फोल्ड करून घ्यायचा आणि जो फोल्ड भाग आहे ना तो आतल्या साईडने राहील आणि जो ओपन भाग आहे तो बरोबर जिथे आपण सेंटरला कट केलेला होता बघा, खडूने मार्क करते पुन्हा एकदा, आणि यावरतीच आपल्याला हे जो हँडलवाला पार्ट आहे ना तो स्टिच करून घ्यायचा आहे. थोडंफार एक्स्ट्राचा आहे तो मी कट केला, दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने जिथे सेंटरला मार्क केला ना तिथेच आपण हँडलवाला पार्ट आहे तो स्टिच करून घेत आहोत. ठीक आहे, तर या पद्धतीने दोन्ही साईडने आपण हा जो पार्ट आहे तो सेंटरला हँडलवाला स्टिच करून घेतलेला आहे. इकडच्या साईडने पण या पद्धतीने स्टिच करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं, ही जी झीप आहे ती बरोबर आपल्याला याच्या सेंटरवरती ठेवून घ्यायची आहे. बघा, म्हणजे जिथे आपण हँडल लावलंय तिथेच आपल्याला ही झीप ठेवून घ्यायची आणि यावरतीच स्टिच करून घ्यायचं आहे. इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने जिथे हँडल लावलं तिथेच आपल्याला झीपचा पार्ट ठेवून घ्यायचा आहे आणि यावरतीच स्टिच करून घ्यायचा आहे. तर इथे ना जाड भाग येतो झीपवरती स्टिच करताना, तर सुई मोडण्याचे चान्सेस असतात. माझी पण सुई मोडली होती, त्यामुळे शक्यतो आहे ना जिथे ओपन झीप येते ना तिथे तुम्ही सुई धाग्याने स्टिच करा, कारण की झीप मोडते, सुई मोडते त्याच्यामुळे, कारण की माझी दोन वेळेस सुई मोडली. बघा इथे पण सुई मोडली होती. आता इथे ना मैत्रिणींनो ह्या मशीनवरती स्टिच करताना ना सुई मोडते, त्यामुळे मी इथे सुईमध्ये धागा घेतलाय आणि हाताने स्टिच करते.
तर हे आयडिया नंबर दोनमध्ये मी सांगणार आहे, जर तुमची सुई मोडत असेल झीपवरती स्टिच करताना तर कशा पद्धतीने स्टिच क केलं गेलं पाहिजे किंवा झीप कशी स्टिच करायची शिलाई मशीनवरतीच, ते पण मी तुम्हाला पुढच्या ह्याच व्हिडिओमध्ये आयडिया नंबर दोनमध्ये सांगणार आहे, pouch क्रमांक दोनमध्ये, ते तुम्ही नक्की बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा मैत्रिणींनो. जरी मोठा झाला असला तरी पण मी एकदम छोटे छोटे टिप्स आणि ट्रिक्स तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, म्हणजे तुम्हाला शिवताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर बघा या पद्धतीने सुई धागेने स्टिच केल्याच्या नंतर आता शिलाईच्या पुढे आपण इथे दोन इंचावरती मार्क केला आहे आणि फोल्ड बाजूच्या बाजूने पण दोन इंचावरती, म्हणजे चारही कॉर्नर आपल्याला इथे दोन बाय दोन इंचाचे कट करून घ्यायचे आहेत. तर फोल्ड बाजूच्या बाजूने दोन इंच आणि इकडनं शिलाईच्या पुढे दोन इंच, जशी मार्किंग केलेली आहे तशीच आपल्याला याची कटिंग पण करून घ्यायची आहे. आता चारही कॉर्नर कट झाल्याच्या नंतर मैत्रिणींनो इथली जी शिलाई असते ना ती आपली थोडीशी उसावल्यासारखी होते, तर त्यामुळे हे कॉर्नर स्टिच करण्याच्या अगोदर ना मी इथे मशीन मागे पुढे करत लॉकची टीप देऊन घेत आहे. म्हणजे जेव्हा आपण कॉर्नर स्टिच करतो ना तेव्हा ही शिलाई इथली ओपन नाही होत. आता हे कॉर्नर आहेत ते आपण स्टिच करून घेऊया. आणि इकडनं पण बघा स्टार्टिंगला आणि एंडिंगला आहे ना मी लॉकची टीप देऊन घेत असते आणि परत डबल टीप देऊन घेतली, म्हणजे खूप वर्षानुवर्ष टिकतात हे pouch आपण डबल टीप दिल्यामुळे आणि लॉकची टीप दिल्यामुळे पण. बघा जसे इकडचे हे दोन स्टिच केले कॉर्नर तसेच राहिलेले दोन कॉर्नर पण मी लॉकची टीप देऊन घेते स्टार्टिंगला एंडिंगला आणि पुन्हा डबल डबल टीप देऊन हे चारही कॉर्नर आहेत ते स्टिच करून घेतलेले आहेत या पद्धतीने. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो चारही कॉर्नर आहेत ते आपण स्टिच करून घेतलेले आहेत. आता ही झीप ओपन करून घ्यायची आणि आपल्याला हा जो बॅग आहे तो राईट साईडला टर्न करून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने. तर बघा फक्त एकाच चौकोनी कापडापासून किती सुंदर आणि मोठ्या साईजमधला आपले हे जे pouch आहे ना ते बनवून रेडी झालेलं आहे. तुम्ही याचा वेगवेगळ्या प्रकारे वापर करू शकता, तुमच्या सोयीनुसार एव्हरीडे यूज करू शकता. तर बघा फायनली अशा पद्धतीने आपले हे खूप सुंदर असं pouch आहे ते बनवून रेडी झाले ना. आपण इथे हँडल पण दिलेले आहेत, तुम्ही याचा ॲज अ स्लिंग बॅग म्हणून पण वापर करू शकता किंवा मग असंच हे जे हँडल आहे ते पकडण्यासाठी पण याचा वापर करू शकता. बघा किती सुंदर आहे आणि फक्त एकाच चौकोनी कापडापासून आपण हे बनवलेलं आहे. आता याचा शिवून फायनल माप सांगते तुम्हाला अगोदर किती रेडी राहिले ते. तर साधारणतः साडेनऊ इंच याची लांबी आहे आणि उंची आहे पाच इंच आणि बॉटमचा बेस आहे तीन इंचाचा बॉटमचा बेस आहे. आणि याच्यामध्ये सामान ठेवल्याच्या नंतर याचा जो प्रॉपर शेप आहे तो अगदी व्यवस्थित असा दिसणार आहे. आता मी याच्यामध्ये काहीच ठेवलेलं नाही आणि आतमधला स्पेस तुम्ही बघू शकता. तुम्ही असे प पाउचेस ना प्रवासामध्ये पण वापरू शकता आणि मुलांसाठी शाळेत पण देऊ शकता. तर हा एक प्रकार तुम्हाला दाखवला. आता अजून एक प्रकार आपण पाऊचचा बघूया.
त्यानंतर मैत्रिणींनो आयडिया नंबर दोनसाठी बघा मी इथे अस्तरसाठी एक कपडा टाकून घेतलेला आहे आणि गोणी कट करून घेतलेली आहे. आता गोणीची लांबी मी घेतलेली आहे बघा बारा इंच आणि रुंदी पण घेतलेली आहे बारा इंच. ठीक आहे, म्हणजे बारा बाय बारा इंचाचा हा एक चौकोनी पीस घेतलेला आहे आपण आणि यावरती आपण मेन फॅब्रिक ठेवून घेऊ आणि याच्यावरती पण आपल्याला तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची. तर मैत्रिणींनो मी तुम्हाला अगदी स्टेप बाय स्टेप दाखवत आहे, त्यामुळे व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे आणि दोन आयडिया एकाच व्हिडिओमध्ये दाखवल्यामुळे पण मोठा झाला आहे. त्यामुळे प्लीज तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, कारण की तुम्ही एकही स्टेप स्किप केली तर तुम्हाला शिवताना अडचण येऊ शकते. त्यामुळं पूर्ण बघत जा चला. आणि मग काय होतं नंतर कमेंट करतात तुम्ही की क्विल्टिंग करताना कपडा कमी पडतो वगैरे, तर मी अगदी स्टेप बाय स्टेप दाखवत असते बघा. आणि गोणीपेक्षा मी मेन फॅब्रिक आणि अस्तर आहे ना ते वाढवत घेत असते, म्हणजे आपल्याला कपडा कमी पडू नये यासाठी. आता बघा एक्स्ट्राचा कट केला आणि पुन्हा चारही बाजूने टीप मारून घेतलेली आहे. आता यानंतर मैत्रिणींनो क्विल्टिंग करून याचं परत एकदा तुम्हाला फायनल माप दाखवते. तर बघा बारा बाय बारा इंचाचा आपला हा क्विल्टेड पीस रेडी झालेला आहे. आता कुठूनही तुम्ही फोल्ड केलं तर दोन्ही बाजू आपल्या सेम टू सेम असणार आहेत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने फोल्ड केलं तर जिकडनं ओपन साईड आहे तिकडनं मी दोन ठिकाणी टाचणी लावून घेत आहे, कारण की हा कपडा कटिंग करताना इकडे तिकडे हलू नये यासाठी. आणि थोडाफार मागे पुढे पार्ट आहे तो पण मी इथे स्ट्रेट कट करून घेतला. आता बघा इकडनं आपल्याला एक बाय एक इंचाचा चौकोन आहे ना तो इथे अशा पद्धतीने मार्क करायचा आहे. फोल्ड बाजूच्या बाजूने पण एक बाय एक इंचाचा चौकोन आहे तो मी इथे ड्रॉ करून घेतलेला आहे. म्हणजे चारही कॉर्नर आपले एक बाय एक इंचाचे मार्किंग करून घेतली. आता जशी मार्किंग केलेली आहे ना तशीच आपल्याला याची कटिंग पण करून घ्यायची आहे. आणि बघा ही एक वेगळी पद्धत आहे. अगोदरच्या याच्यामध्ये आपण अशा पद्धतीने झिप लावण्याच्या अगोदर कट नव्हतं केलं आणि ही बघा चौकोनी कापडालाच आपण एक फोल्ड करून चारही कॉर्नर कट केले, टाचणी काढून घेतल्याच्या नंतर ओपन झिप लागणार आहे. तर साधारणतः साडेनऊ इंच अंतर उरलेलं आहे, तर मी इथे साडेआठ इंचाचीच झीप घेणार आहे, कारण की दोन्हीकडेने आपण कपडा लावणार आहोत झिपच्या. तर बघा मी इथे झिपमध्ये रनर पण होऊन घेतलेला आहे आणि आपल्याला इथे साडेआठ इंचाचीच झीप घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला साडेनऊ पाहिजे होती तर त्यामध्ये आपण एक इंच कमी घेतलेली आहे. बघा साडेआठच इंच आपल्याला इथे झीप घ्यायची आहे. एक्स्ट्राची कट करते. आता एक इंच कमी का घेतली आपण, तर दोन्ही कडेकडेला ना आपल्याला हे जे एक एक इंचाचे कापड आहे ना, तर हे जे कॉर्नर कट केले ना त्याचेच तुम्ही पीसेस आहेत ना ते दोन्ही कडेला स्टिच करून घेऊ शकता, किंवा मग साधा कपडा स्टिच करून घेतला तरी पण चालतंय. ठीक आहे, या पद्धतीने. तर झिपच्या कडेकडेने कापड लावल्यामुळे मैत्रिणींनो कपडा जास्त जाड होत नाही, कारण की आपलं बघा मागच्या वेळेस मी तुम्हाला दाखवलं आयडिया नंबर वनमध्ये की सुई मोडते म्हणून, तर त्यासाठी तुम्ही ही ट्रिक आहे ती नक्की फॉलो करू शकता. आता ज्या ज्या ताईंची झिप लावताना सुई मोडत होते ना त्यांनी ही ट्रिक नक्की फॉलो करून बघा आणि मला पण सांगा कमेंट करून की आता तुमची सुई मोडली का, कारण की मला पण हा प्रॉब्लेम बऱ्याच वेळेस येत होता. म्हटलं चला या व्हिडिओमध्ये शेअर करूया. तर बघा दोन्ही कापडाने फिनिश केली. आता एक्स्ट्राचा जो कपडा होता तो कट केला, एक एक इंच दोन्हीकडेने कपडा आहे तो आपण लावून घेतलेला आहे. आता बघा जी झिपची जी राईट साईड आहे ना ती मेन फॅब्रिकच्या बाजूने ठेवून घेतली आणि या पद्धतीने आपल्याला ही झिप आहे ती स्टिच करून घ्यायची आहे. आणि याच्यावरती बघा दाबटीप पण देऊन घ्यायची आहे.
आणि सिंगल फूट असेल तर मला तरी वाटतं झिप म्हणजे असा गॅप पण येणार नाही आणि कपडा वाढव पण राहणार नाही. आता दुसऱ्या साईडने पण हा झिपचा दुसरा पार्ट आहे तो पण आपण स्टिच करून घेऊया. आणि इकडनं पण बघा थोडंफार वाढव कपडा राहिलाय तो मी कट केला. आता झिप ओपन करायची आणि इकडनं आपल्याला अशा पद्धतीने दापटीप देऊन घ्यायची. ही दापटीप देताना तुम्हाला थोडंसं अवघड वाटू शकतं, पण येते देता दापटीप, काही अवघड वाटत नाही. आता दापटीप देऊन झाल्याच्या नंतर बघा आतल्या साईडने अशा पद्धतीने आपली झिप फिनिशिंग सहित लागल्या गेलेली आहे. आता त्यानंतर झिप बरोबर सेंटरला पकडायची आणि हे दोन्ही कडा आहेत त्या अगोदर आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहेत. आणि इकडनं बघा मी स्टार्टिंगला आणि एंडिंगला लॉकची टीप दिली आणि यावरती पुन्हा डबल डबल टीप पण देऊन घेतलेली आहे. आणि त्यानंतर हे चारही कॉर्नर आपल्याला स्टिच करायचे, पण त्या अगोदर पण इथे आपल्याला हँडल लावून घ्यायचे. तर मग अशी जसं आपण हँडलसाठी कपडा फोल्ड करून एक हँडल आहे ते स्टिच केलं, सेम त्याच पद्धतीने आपल्याला इथे साधा कपडा घ्यायचा आहे आणि त्याची या पद्धतीने नाडी आहे ती स्टिच करून घ्यायची. आता याची लांबी मी तीन तीनच इंच घेतलेली आहे. मागच्या वेळेस मी चार इंच घेतली होती, तुम्ही तीन ते चार इंच घेऊ शकता. हा अशा पद्धतीने फोल्ड करायचा, फोल्ड भाग आहे तो आतमध्ये लोटून द्यायचा आणि ओपन भाग वरतून ठेवायचा. बघा या पद्धतीने आता हा सटकतोय सारखा, म्हणून मी डायरेक्ट याला अगोदर स्टिचच करून घेत आहे. आणि मग आपण आता हे जिथे आपल्याला आता कॉर्नर स्टिच करायचं ना त्यासोबतच आपल्याला जो हँडल आहे ना तो झिपच्या जिकडनं झिपचा कॉर्नर आहे ना तिथे लावून घ्यायचा आहे आणि या पद्धतीनेच स्टिच करून घ्यायचा आहे. आणि इथे मी अगोदर टाचणी लावून घेत आहे. आणि बघा इथे ऑलरेडीच एवढा भाग जाड झालेला होता आणि आपण जर झिपला आहे ना कडेकडेने कापड नसतं लावलं ना तर इथे खूप जाड भाग झाला असता आणि मग त्यामुळे आपली सुई मोडली असती. त्यामुळे मी इथे ना झिपच्या कडेकडेला ना एक एक इंचाचा कपडा आहे तो लावून घेतला होता. म्हणजे हे जो जाड भाग झाला आहे ना तर एवढ्यावरती आपली स्टिचिंग करताना शंभर टक्के सुई मोडलीच असते. त्यामुळे तुम्ही पण नक्कीच जेव्हा जेव्हा कॉर्नरवरती स्टिच करायचं असेल ना तेव्हा तेव्हा आहे ना झिपच्या कडेकडेला अगोदर साधा कपडा लावा, भले क्विल्टेड पीस नका लावू पण साध्या कापडाने झिप फिनिश करत चला. म्हणजे जास्त जाड कपडा झाल्यावरती आपली सुई मोडण्याचे चान्सेस असतात ना तर ती मोडत नाही. आणि बघा इथे माझी सुई नाही मोडलेली अजिबात, कितीही जाड झालं तरी पण नाही मोडत, कारण की जिथे झिप येते तिथेच आपली सुई मोडत असते. तर या पद्धतीने मी याच्यावरती पुन्हा डबल टीप आहे ती देऊन घेतलेली आहे. आणि हँडलसहित आपण हे जे झिपच्या कडेकडेचे दोन्ही कॉर्नर होते ना ते स्टिच करून घेतले. आता राहिलेले दोन कॉर्नर आहेत ना ते पण आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचे आहेत. आणि बघा हे एक वेगळी पद्धत होती, सोपी पद्धत होती. तर तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर लाईक करा. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो चारही कॉर्नर आहेत ते आपण स्टिच करून घेतलेले आहेत बघा या पद्धतीने. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला ही झिप ओपन करून घ्यायची आहे आणि हे जे pouch आहे ते राईट साईडला टर्न करून घेऊया.
तसेच मैत्रिणींनो, आता एक नवीन ऑप्शन आलेला आहे हाईपचा, तर प्लीज तुम्ही हाईप पण करत चला, म्हणजे व्हिडिओ लीडर बोर्डवरती जाण्याला मदत होते. तुम्हाला खरंच माझी तळमळ आणि सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज एवढं करत चला. ठीक आहे. आणि हे एक वेगळ्या पद्धतीचं pouch आहे, ते बनवून आपलं रेडी झालेलं आहे, म्हणजे वेगळ्या पद्धतीने शिवलेलं आहे. आणि याची साईज पण आपण बारा बाय बारा इंच घेतली होती आणि त्या तुलनेत याची साईज आपण पंधरा बाय पंधरा इंच घेतली होती. आणि दोन्हींची पद्धत ही वेगवेगळी आहे आणि साईज पण वेगवेगळी आहे बघा. म्हणजे हे आपलं बघा इथपर्यंत ओपन होते आणि इकडनं आपण ही सरळ झीप दिली, याचे जे कॉर्नर स्टिच केलेले इथे आले आणि याचे कॉर्नर स्टिच केलेले ते उभे आलेले आहेत. तर अशा पद्धतीने दोन वेगवेगळ्या पद्धतीचे पाउचेस मी तुम्हाला दाखवलेले आहे की तुम्ही पेन्सिल pouch म्हणून वापर करू शकता, याच्यामध्ये तुम्ही बांगड्या ठेवू शकता किंवा प्रवासामध्ये तुमचं काही एरवी वेगळं काही सामान ठेवायचं असेल तर त्यासाठी पण तुम्ही याचा वापर करू शकता. ही खूप मोठ्या साईजमध्ये आहे. तर मैत्रिणींनो, तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी आयडिया नंबर वन मध्ये पंधरा बाय पंधरा इंचाचा चौकोनी पीस घेऊन हे pouch दाखवलं. तर तुम्हाला कोणती पद्धत सोपी वाटली, ही आवडली की त्यानंतरची ही बारा बाय बारा इंचाचा चौकोनी पीस घेऊन बनवलेली, म्हणजे दोन्हींची पद्धती वेगवेगळी आहेत आणि साईज पण वेगवेगळी आहे. तर दोन्हीमधली तुम्हाला कोणती पद्धत आवडली किंवा कोणता pouch आवडला ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.